आणि भविष्यात उद्या कोण कुठल्या पक्षात असतं काय सांगता येतं, काय विषय काय.
स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाची पोटनिवडणूक मार्च महिन्याच्या अखेर होणार आहे. गेल्या निवडणुकीमध्ये माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी शरद पवार गटाकडनं निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. आता पुन्हा निवडणुकीचं वारं सुरू झालंय. गेल्या काही दिवसांपासून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचे भावी आमदार म्हणून सोशल मीडियावरती फोटोज व्हायरल होत आहेत. 2 दिवसांपूर्वी एका कार्यक्रमात प्राजक्त तनपुरे यांनी कोणी कोणत्याही पक्षामध्ये जाऊ शकतो असे सुतोवाच दिलं होतं.
आणि भविष्यात उद्या कोण कुठल्या पक्षात असतं काय सांगता येतं, काय विषय काय.
राज्यामध्ये आणि देशामध्ये भाजपची सत्ता आहे, तर अजित पवार गट आणि शिंदे गट हे मित्र पक्ष म्हणून सत्तेमध्ये आहेत. त्यामुळे प्राजक्त तनपुरे सत्ताधारी पक्षामधील नेमक्या कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करणार याची चर्चा पूर्ण मतदारसंघात सुरू आहे. तसेच पोटनिवडणुकीबाबत विखे यांची नेमकी काय भूमिका असणार याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलंय. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.